खूप दिवसापासून रिक्वेस्ट येत होती की ताई ही भाजी दाखव. कोणती? तर अळूचं फतफतं किंवा अळूचं फदफदं किंवा अळूची पातळ भाजी अशी 2-3 नावं आहेत. आणि मला नेहमी उत्सुकता असते की या भाजीला असं फतफतं किंवा फदफदं असं नाव का बरं दिलं असेल. तुम्हाला खरंच याचं कारण माहिती असेल ना तर मला कमेंटमध्ये सांगा, मला खूप उत्सुकता आहे. आणि त्याचबरोबर माझी साधी सोपी अळूच्या पातळ भाजीची रेसिपी नक्की करून बघा. एकदम साधी सोपी आणि चवीला खूप भारी लागते. बघायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतो तुम्हाला समजलंय. मस्त असं अळूचं फतफतं किंवा याला अळूचं फदफदं म्हणतात, कोणी अळूची पातळ भाजी म्हणतं तर कोणी गरगटी म्हणतं. आज आपण ती भाजी करतोय, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा अळूचं फतफतं करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे बघूया. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत 5 ते 6 अळूची पानं, त्याचबरोबर आपल्याला लागतील पाव कप शेंगदाणे, 2 टेबलस्पून हरभऱ्याची डाळ आणि 2 चमचे बेसन. शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ 20-25 मिनिट भिजू दिले होते. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 2 चमचे गोडा मसाला, थोडीशी हिरवी मिरची उभी चिरून घेतली आहे, चवीपुरतं मीठ, 2 ते 3 चमचे चिंचेचा कोळ आणि 1 चमचा गूळ लागेल. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करूया. तसं बघायला गेलं तर अळूचं फतफतं म्हणजे अळूची भाजी करण्यासाठी वेगळी पानं असतात आणि अळूची वडी करण्यासाठी वेगळी पानं असतात. अळूचं फतफतं करण्यासाठीची पानं शक्यतो पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात मिळतात. आमच्याकडे कधीतरी मिळतात, कधी नाही मिळत. पावसाळ्यात मिळतात, पण आत्ता सध्या नव्हती म्हणून मी वडीचीच पानं घेतलेली आहेत. आता ही वडीची पानं असतात ही अशी टोकदार असतात आणि जी भाजीची पानं असतात ना सेम अशीच, फक्त अशी हे टोक त्याला नसतं, अशी थोडी गोलाकार असतात. इकडे सुद्धा थोडी थोडी गोल गोल असतात. ती अळूची भाजी असते ना ती भाजीसाठी चांगली आणि ही वडीसाठी चांगली. पण आता नाही आहे, तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे म्हणून मी वडीची अळू वापरून करते. तो मिळाला तर तुम्ही तो वापरा. आता सगळ्यात पहिल्यांदा मी काय केलं, अळूची देठं काढून घ्यायची. देठं काढली, त्यानंतर हे जे अळूचं हे देठ असतं ना ते पण आपल्याला कापून काढायचं. म्हणजे काही शिरा खूप जाड असतील, इव्हन इकडे जरी शिरा असतील ना तरी त्या काढून टाकायच्या, म्हणजे मग ना ती कचकच आपल्या भाजीमध्ये येणार नाही. समजा खूप मोठी पानं असतील आणि अशा शिरा इकडे इकडे असतील तर त्या आपण काढून टाकायच्या या प्रकारे. तर पानं मी आधीच स्वच्छ धुतलेली आहेत आणि याच्या शिरा काढून घेतल्या. आता याची जी देठ आहेत ती वाया घालवायची नाहीत.
त्याच्यासुद्धा आपल्याला देठं पण आपल्याला चांगली सोलून घ्यायची. माझी आई तर फक्त देठांची भाजीसुद्धा करते. जेव्हा आपण अळूवडी करतो ना त्यावेळी देठं राहतात, त्या देठांची भाजीसुद्धा करते. मी बऱ्याचदा मला कमेंट आल्यात की आम्हाला त्याची भाजी दाखवा, एकदा खरंच दाखवेन. आता ही देठं आपल्याला या भाजीत वापरावी लागणार आहेत, पण एकदा सुकी भाजी कशी करायची ते पण सांगेन. आणि अळूची देठं सोलल्यानंतर नख काळं होतं, त्यामुळं काय करायचं, हे देठं सोलून झाली की थोडंसं लिंबाचा रस लावून हात धुवायचा. तर हे बघा, देठं पण आपण सोललेली आहेत. आता याचे बारीक तुकडे करायचे, एकदम बारीक तुकडे करायचे. जसं आपण कांदा बिंदा कसा बारीक चिरतो अगदी तसंच यालाही बारीक चिरून घ्यायचं, म्हणजे भाजीसोबत ती देठं छान शिजायला पाहिजेत. देठं चिरून झाली, आता आपल्याला चिरायची आहेत पानं. पानंसुद्धा आपण एकदम बारीक चिरूया. 5 पानं आहेत, एकत्रच घेऊन मी चिरून घेणार आहे या प्रकारे. तर हे बघा, आपली अळू आणि अळूची देठं छान बारीक चिरून झालंय. याला एका कुकरमध्ये काढूया. आधीच धुतल्यामुळे आता धुण्याची गरज नाहीये. यामध्ये घालूया हरभऱ्याची डाळ. साधारण एक 2 चमचे डाळ घातली. शेंगदाणे, आपल्या भुईमुगाच्या शेंगा असतात ना, त्या सोलून घातल्या तरी चालतील शेंगदाणे भिजवण्यापेक्षा. यामध्ये घालूया पाणी. कुकरचं झाकण लावू आणि कुकरच्या 3 शिट्ट्या करू. शिट्टी करताना पहिली शिट्टी मोठ्या आचेवर, दुसऱ्या 2 बारीक आचेवर. तर साधारण 3 शिट्ट्या केल्या. बघूया. आता बघा, भाजी मस्त शिजलेली आहे. एकदा फक्त हे बघा, छान झाली आहे ना, एकदम मऊसूत शिजली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे एक बोल घेतलाय, यामध्ये आपल्याला याच्या वरचं वरचं पाणी काढायचं आहे. जेवढं जमेल तेवढं पाणी काढायचं. तर काही लोक अर्धवट व्हिडिओ बघून म्हणणार की ताई तू पाणी काढून टाकलं, पौष्टिकता निघून गेली. व्हिडिओ पूर्ण बघा. बरं, आता ही जी भाजी आहे, खाली जी घट्ट भाजी राहिली त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन. बेसन 2 चमचे घातले. याऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ घालू शकता, बाजरीचं पीठ घालू शकता, चालेल. आता याला थोडंसं घोटून घ्यायचं, बेसनातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि भाजी थोडीशी हटायची, खूप नाही. तर इथं आपण 5च पानं घेतलेली आहेत. जे प्रमाण आहे ते साधारण 3 लोकांचं आहे. हे बघा, भाजी मस्त मऊ शिजली आहे, त्यामुळे छान हटली गेली. आता हे पाणी पुन्हा यामध्ये घालूया आणि याला मिक्स करू. पाणी काढलं कशासाठी, बेसनाच्या गुठळ्या नीट मोडता याव्यात म्हणून पाणी काढलं. भाजी घोटून घेतली आहे, फोडणी करू. आता फोडणीसाठी मस्त असं पितळी कलई केलेलं पातेलं तापत ठेवलंय, त्यात फोडणी भाजीची चव मस्तच लागते. यामध्ये 2 चमचे तेल घेतलंय, जे तेलसुद्धा एकदम पारंपरिक आहे, जे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं आहे, शुद्ध आहे, केमिकल्स वापरले नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल तापलं, यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली पाहिजे, खास करून महाराष्ट्रीयन भाज्यांना मोहरी तडतडवायची, नाहीतर मग त्याला तो मराठी तडका मिळत नाही. मोहरी तडतडली, जिरं घालूया, मग हिंग घालायचा, कढीपत्ता थोडासा तोडून घालायचा. गॅस बंद करते मी. थोडीशी हिरवी मिरची अशी अख्खी घालते, अख्खी म्हणजे मोठे तुकडे करून घेतलेली. परतूया याला.
तर यामध्ये घालूया हळद. गॅस कमी करू किंवा बंद करून हळद घालायची. थोडी मिरची पावडर फोडणीत घातली, याला मिक्स करू. गोडा मसालासुद्धा मी अर्धा फोडणीत घालते, अर्धा वरून घालणार आहे. तुम्हाला लागलं तर यात लसूण घातला तरी चालेल, पण घातला जात नाही. मस्त सगळे मसाले परतले. यामध्ये घालूया घोटलेली भाजी. भाजी घातली की जे कोणतं भांडं आहे तसं पालथं घालायचं किंवा झाकण ठेवायचं, म्हणजे त्याचा स्वाद, त्या फोडणीचा स्वाद भाजीला छान लागला जातो. बस, मस्त घमघमाट आला गोडा मसाल्याचा. गोडा मसालाच असतो बरं का या भाजीला, पण तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तुमच्यातला जो साठवणीचा मसाला आहे तो घाला, तो नसेल तर थोडासा गरम मसाला घातला, थोडी धणे पावडर घातली तरी चालेल. तर तुम्हाला भाजी जशी घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे पाणी घालायचं. याला मिक्स करून घेऊया. हे बघा, इतपत घट्ट भाजी झालेली आहे. ही अजून थोडी शिजून अजून घट्ट होणार. तुम्हाला यापेक्षा घट्ट करायची तरी चालेल. लग्नामध्ये जी भाजी मिळते ना ती यापेक्षा घट्ट असते. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ, गूळ घालायचं आहे, उरलेली मिरची पावडर घालूया, उरलेला गोडा मसाला घालू आणि सगळ्यात शेवटी घालायचा आहे चिंचेचा कोळ. याला मिक्स करूया आणि मंद आचेवर 5-6 मिनटं उकळून देऊ. अजून एक 5-6 मिनिट उकळलं की भाजी अजून दाट होईल आणि चवीला छान लागेल. आणि हे बघा, 5 ते 7 मिनिटं हे असं मस्त खतखत खतखत उकळतंय. म्हणूनच कदाचित याला कुणी फतफतं म्हणतं, कुणी फतफतं म्हणतं. मला माहिती नाही याचं नाव असं का पडलेलं आहे. तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला तर आधी हे सुद्धा माहिती नव्हतं जेव्हा गावाकडे होतो की अळूची पातळ भाजी पण होते आणि त्याला फतफतं म्हणतात. फक्त टीव्हीत बीव्हीत असं पिक्चरमध्ये ऐकलं होतं. नंतर मग पुस्तकांमध्ये वाचून वाचून बऱ्याचदा रेसिपी केली आणि आता तीच तुम्हाला दाखवते. पण खरं सांगते, हे फतफत फदफद अळूची पातळ भाजी जे काय नाव आहे ना ते खूप भारी झालेलं आहे. हे बघा कसं एकदम असा आवाज येतोय फतफत फत उकळताना, कदाचित म्हणूनच असं काहीतरी नाव पडलेलं असावं. तर मस्त भाजी तयार झाली, 5 ते 6 मिनिटं उकळली. हे बघा असं मस्त दाटसर पण आलाय, मध्ये मध्ये ते शेंगदाणे, आहा क्या बात है. गॅस करूया बंद आणि हे फतफत सर्व करूया. कशाबरोबर पण भाताबरोबर मला हे जास्त आवडतं चपाती किंवा भाकरीपेक्षा. खूप मस्त लागतं, नक्की करून बघा. खूप रिक्वेस्ट केल्या होत्या, आता माझ्या पद्धतीने करून बघा आणि सांगा कशी झाली. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.